पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये जोपर्यंत नेते अडकणार नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही, असं विधान पुण्यातले माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी अगदी काल परवा केलेलं आहे. अशा सगळ्यामध्ये दररोज सकाळी कामावर जाणारा माणूस असू द्यात, सकाळी अभ्यासिकेला जाणारा माझा दादा किंवा ताई असू द्यात, सकाळी शिकवायला जाणारे आमचे शिक्षक काका असू द्यात किंवा कुठलाही कर्मचारी असू द्यात, प्रत्येक माणसाला हा प्रश्न सतावतोच. असे अनेक प्रश्न आहेत जे दररोज सतावतात. दररोज उठल्यानंतर ते प्रश्न उभे राहतात, दररोज संध्याकाळी झोपेसोबत ते प्रश्न तशाच अंधारी रात्रीमध्ये गुडूप होतात. असं वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. अनेक वेळा प्रश्नांचं नाव बदललं, अनेक वेळा प्रश्नांवरती आधारलेला जाहीरनामा बदलला, निवडणुका आल्या, निवडणुका गेल्या, नेते आले, नेते गेले, नेते उभे राहिले आणि काही नेते पळून पुन्हा राजकीय कारकीर्द करू सुद्धा लागले, पण हे प्रश्न मात्र संपलेले नाहीत. प्रश्नांचा पाठलाग या पुण्यामध्ये कधीही संपत नाही आणि माणसं पुन्हा पुन्हा प्रश्नांवरती बोलतच राहतात. अशा बोलणाऱ्या अनेक प्रश्नांसंदर्भात आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सुजित आणि तुम्ही बघताय the politics lab. खरं तर the politics lab या माध्यमातून आपण दरवेळी वेगवेगळ्या राजकीय गोष्टींना वाचा फोडत असतो, राजकीय गोष्टी याच्यामध्ये चर्चा करत असतो, पण आज आपण प्रश्नांवरती बोलणार आहोत. तसं महाराष्ट्रासमोर प्रचंड मोठे प्रश्न पडलेले आहेत. कधी कधी नेतेच प्रश्न बनून उभे राहतात, पण आता सध्या पुण्यामध्ये महानगरपालिकेची चुरस सुरू झालेली आहे. अनेक माणसं आता जाहीरनामा आपल्या हातात येणारा बघत असतील, बघणार असतील. अशा सगळ्यामध्ये जाहीरनामे बघितल्यानंतर पुन्हा एकदा लोकांना प्रश्नांची जाणीव होईल. म्हणजे वर्षानुवर्षाचे प्रश्न आहेतच, पण प्रश्नांवरती अजेंडा ठरतो आणि तो अजेंडा जाहीरनाम्यामध्ये येतो, तो पुन्हा बघितला जातो आणि पुन्हा मग त्याच प्रश्नांच्या आशेवरती राजकारण केलं जातं आणि मताची पेटी भरण्याचा प्रयत्न होत असतो. आता पुण्यात सुद्धा तेच सुरू आहे, काही वेगळं नाही आहे. परंतु पुण्याचे दरवेळचे असणारे प्रश्न, त्यांचं काय करायचं हा मात्र प्रश्न प्रचंड मोठा आहे. म्हणजे तसा पाणी हा माणसाच्या जीवन मरणाशी निगडीत असणारा प्रश्न आहे. माणसाच्या आयुष्यातून पाणी वजा केलं तर काय उरतं असा प्रश्न अगदी शाळेतल्या पाठ्यपुस्तकात सुद्धा दरवेळेस आपण वाचलेला आहे, अनेक माणसांनी भाषणामध्ये बोललेला आहे. पुण्याच्या राजकारणामध्ये ज्या ज्यावेळी निवडणुका झाल्या, ज्या ज्यावेळी नेत्यांची भाषणं झाली, त्या त्यावेळी पाण्यासंदर्भानं अगदी बोललं गेलेलं आहे. सातत्यानं पाणी टंचाई हा मुद्दा ऐरणीवर आला, तो सोडवण्याच्या संदर्भातल्या तात्पुरत्या सुविधा असतील, त्याच्यानंतर कायमस्वरूपी सुविधा आणू अशा पद्धतीचे आश्वासन असतील, असा प्रचंड मोठा बोलबाला आजपर्यंत सातत्यानं झालेला आहे. नियोजनांच्या बैठका आणि कमिटीची जी काही गोष्ट आहे ती तर सातत्यानं होत आली, पण आजही या शहरातला पाण्याचा प्रश्न पूर्णतः सुटलेला नाही, ही मात्र प्रचंड मोठी अडचण आहे. अगदी अलीकडच्या काळामध्ये सुद्धा अनेक मोठमोठ्या ठिकाणी, अनेक दाट वस्तीमध्ये पाणी टंचाई हा प्रचंड मोठा प्रश्न उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. सातत्यानं या पाणी टंचाईमुळे अस्वस्थ असणारे नागरिक हा प्रचंड मोठा प्रश्न या सध्या पुण्यामध्ये सातत्यानं भेडसावतो आहे. ही माणसं ज्यावेळी सकाळी घरातून बाहेर पडत असतात, त्यावेळी बाहेर पडत असताना विद्यार्थी असू दे, नोकरदार असू दे, नाहीतर उद्योजक असू दे, प्रत्येक माणसाला सामोरं जावं लागतंय ते ट्रॅफिकला. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी, प्रचंड मोठं ट्रॅफिक, या सगळ्यामध्ये रस्ते तुडुंब भरलेले आहेत आणि तुडुंब भरलेल्या रस्त्यांमधून वाट काढणं शक्य नाही आहे. हे का शक्य नाहीये हा प्रश्न प्रचंड मोठा आहे. परंतु या सगळ्यामध्ये जर काही दिसत असेल तर नागरिकांचं सामूहिकरित्या असं म्हणणं आढळतं की नागरिक असं म्हणतात की प्रशासन असो किंवा शासन असो, इथले नेते असू द्या नाहीतर अधिकारी असू द्या किंवा नियोजन मंडळात असणारी कितीतरी लोक असू द्यात, या लोकांमध्ये कुठलाही समन्वय नाही. तो समन्वय नसल्या कारणानं या ठिकाणी कुठलीही सुविधा पूर्णत्वाला जात नाही अशा पद्धतीचा काहीसा दावा या सगळ्यामध्ये होत आहे. म्हणजे अगदीच अगदी 4 दिवसांपूर्वी अधिवेशनामध्ये आमदार राहुल कुल यांनी रस्त्याच्या संदर्भानं प्रश्न उपस्थित केला, त्याला काही उत्तर मिळाले असतील, त्याच्या संदर्भानं लवकरात लवकर तारखा दिल्या गेल्या आणि त्यानुसार काहीतरी आपण करू अशा पद्धतीचा मंत्र्यांनी त्याच्यामध्ये दावा केला. या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु सातत्यानं वारंवार होणारे हे दावे आहेत, आश्वासन आहेत. अशा सगळ्यामध्ये ज्या पद्धतीनं म्हणजे फार पूर्वीच्या काळामध्ये विकास करायचा म्हणून काही वास्तू उभ्या केल्या गेल्या, विकास करायचा म्हणून काही रस्त्यांच्या संदर्भानं प्लॅन केले गेले, विकास करायचा म्हणून काही पूल बांधले गेले आणि आता पुन्हा या शहराला अमुक एक तमुक शहर बनवायचं म्हणून त्या ठिकाणी पुन्हा ते सगळं पाडून पुन्हा नव्यानं बांधणं अशा पद्धतीचा काहीसा जो काही कार्यक्रम सुरू आहे किंवा त्याच्या पलीकडे जाऊन रिडेव्हलपमेंटच्या वाऱ्यामध्ये हे शहर ज्या पद्धतीनं वाहतं आहे अशा सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसांच्या हाती काय हा प्रश्न मात्र या ठिकाणी उपस्थित होतोय. या सर्वसामान्य माणसांच्या दृष्टिकोनातून काही गोष्टी केल्या जाणार आहेत का? म्हणजे साधी गोष्ट आहे की ज्यावेळी विकास आराखडा ठरवला जातो, ज्यावेळी एखादा समजा उदाहरणार्थ एखादी गोष्ट करायची आहे त्या संदर्भातला काही एक प्लॅन केला जातो, तर तो भविष्याचा सारासार विचार करून केला जातो असं काहीसं म्हटलं जातं. यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अडथळा नको अशा पद्धतीचं काहीसं म्हटलं जातं. विचार करून वर्षानुवर्ष, जसं सरकारी काम आणि 6 महिने थांब असं गावाकडे म्हण आहे, त्या पद्धतीनं केलं जातं आणि मग वर्षानुवर्ष लागतात. वर्षानुवर्ष लागल्यानंतर पुन्हा काहीतरी नवं येतं आणि मग त्या नव्यासाठी हे जुनं सगळं बिघडवलं जातं. म्हणजे दरवेळीस त्यातून काहीतरी आर्थिक असं म्हणण्यापेक्षा त्यातून काहीतरी आपल्या हेतू साध्य करण्यासाठी, नवं उभं करण्यासाठी नव्या गोष्टी करायच्या का, हा प्रश्न मात्र नागरिकांमधून त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय, जो प्रचंड अवघड स्वरूपाचा आहे. इथं शैक्षणिक सुविधा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आता वेगवेगळे क्लासेस असो, कोचिंग क्लासेस असो, त्या निमित्तानं उभ्या राहणाऱ्या बिल्डिंग असोत किंवा त्या निमित्तानं होत असणारी वेगवेगळी दाटीवाटीची या ठिकाणची व्यवस्था असो, हे सगळं आहे. दुकानं उभे राहत आहेत, टपऱ्या उभ्या राहत आहेत, दुय्यम व्यवस्था उभ्या राहत आहेत, तृतीय व्यवस्था उभ्या राहत आहेत, हे सगळं होतंय. पीजी पासून ते अगदी बॉईज हॉस्टेल पर्यंत सगळं काही उभं राहतंय. वेगवेगळ्या रूम्स विद्यार्थ्यांनी भरलेल्या आहेत, असं सगळं आहे. परंतु दाटीवाटीमध्ये असणारं हे शहर गुदमरतंय, त्याचं नेमकं काय करायचं? मुळा आणि मुठा नदी यांच्या या सगळ्या प्रवासामध्ये असणारं जे प्रदूषण आहे त्या प्रदूषणाचं काय करायचं? अशा सगळ्यामध्ये उत्सवांच्या काळामध्ये जे ध्वनी प्रदूषण होतं त्या उत्सवांच्या काळात इथल्या सर्वसामान्य नागरिकांचं असणारं जे काही नुकसान होतंय त्याचं नेमकं काय करायचं? किंवा जी काही अतिक्रमणं वाढलेली आहेत त्या अतिक्रमणामध्ये अपयशी ठरत असलेलं शासन आणि पर्यायानं प्रशासन या सगळ्यामध्ये नेमकं काय पुढं होणार आहे हे प्रश्न सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांसमोर दिसत आहेत. प्रचंड मोठं शहर आहे ज्याला विद्येचं माहेरघर असं म्हटलं जातं, परंतु <clears throat> या विद्येच्या माहेरघरात विद्या येतीये पण विकासाचं शहाणपण का येत नाही असा प्रश्न सुद्धा नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित होत असताना आपल्याला दिसतोय. अशा वेगवेगळ्या टीका टिप्पण्या सगळं काही होत असताना या सगळ्यामध्ये कुठंही कुठंही ज्या पद्धतीनं हा विकासाचा ओघ आतापर्यंत आलेला आहे त्या विकासाच्या ओघामध्ये आपण सगळ्यांनी कुठेही कुठल्याही पद्धतीनं या पुणे शहराची जी ब्युटी आहे ती ब्युटी वाया जाऊ नये यासाठी असणारा प्रयत्न या नेत्यांच्या माध्यमातून होईल का, तो हो असा आशावाद आपण आता व्यक्त करायला हवा. कधी काळी याच पुण्यामध्ये काकासाहेब गाडगीळ बांधकाम मंत्री म्हणून देशाच्या राजकारणामध्ये त्यांचं प्रचंड मोठं स्थान होतं, ज्यांनी वेगवेगळ्या वास्तू वस्तू त्या ठिकाणी उभारल्या. त्या पुण्याच्या पहिल्या खासदारांपासून आत्ताच्या विद्यमान केंद्रीय मंत्री असणाऱ्या खासदारांपर्यंतचा हा सगळा प्रवास झालेला आहे. याच्यामध्ये महानगरपालिकेची भूमिका ही प्रचंड महत्वाची राहिलेली आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक प्रशासन आणि स्थानिक प्रश्न सातत्यानं मार्गी लागलेले आहेत. आता ते मार्गी लागतील का, ते लागावेत असा आशावाद या निमित्तानं व्यक्त करूया. ज्या ज्यावेळी आपण पुणेकर बांधवांचा विचार करतो किंवा ज्या ज्यावेळी पुणेकर बांधव यांची हालचाल या अनुषंगानं ज्यावेळी चित्र डोळ्यासमोर येत असतं त्यावेळी बऱ्याचदा ट्रॅफिकमध्ये अडकणारे आणि ट्रॅफिकमधून प्रवास करत राहणारे, त्याला वैतागलेले, त्याला या सगळ्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपलं नुकसान होतंय असं सांगणारे पुणेकर बऱ्याचदा आपल्याला दिसत असतात. या सगळ्यावरती उत्तर नेमकं काय आहे, हा प्रश्न नेमका किती महत्वाचा आहे हे प्रत्येक माणसाला माहिती आहे. आता अशा सगळ्यामध्ये रस्त्यांची ज्या पद्धतीनं लांबी रुंदी आहे, रस्त्यांचं ज्या पद्धतीनं अगदी छोटं असणं हे आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणावर दिसून येतं आणि याच्यामुळे ट्रॅफिकची असणारी कोंडी ही खरं तर प्रत्येक माणसाला या सगळ्याला सामोरं जावं लागतं. अशा सगळ्यामध्ये इथल्या पोलीस प्रशासन असो किंवा लोकप्रतिनिधी असो यांच्या भूमिका केवळ आणि केवळ जाहीरनामे किंवा केवळ आणि केवळ काही एक प्लॅन याच्यापुरतीच मर्यादित राहणार आहे का, हा प्रश्न प्रचंड मोठ्या प्रमाणात पडतो. म्हणजे एक साधी गोष्ट आहे, गाड्या कुठं लागायला हव्यात, पार्किंगची व्यवस्था नेमकी कोणत्या दिशेला आहे, इथं असणारं दिशादर्शक रंगरंगोटे आहे ती न होऊ शकल्यामुळं बऱ्याचदा संभ्रम असणारी परिस्थिती निर्माण होते आणि मग अशा सगळ्या काळामध्ये नागरिकांकडनं काही होणाऱ्या चुका, त्याच्यामध्ये गाड्या उचलणारी जी काही पोलीस यंत्रणा आहे, ट्रॅफिक पोलीस यंत्रणा आहे, अशा सगळ्यामध्ये प्रशासन आणि नागरिक याच्यामध्ये कुठं ना तरी विसंवाद होत असताना आपल्याला दिसून येतो आणि या सगळ्या विसंवादामध्ये अडकणारं पुणे शहर आपल्या सगळ्यांना दिसून येतं. आता दुसरी महत्वाची जी गोष्ट आहे ते नो वॉकर झोन अशा पद्धतीचं जे काय आपण बघत असतो, या सगळ्याचं नेमकं काय होणार आहे हा प्रश्न प्रचंड मोठा आहे. जी काय वाढती अतिक्रमणं आहेत, जे काही नियोजन नसणारी परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये कुठंतरी नागरिक अडकत आहेत आणि अशा सगळ्यामध्ये कुठं ना कुठंतरी शहराचं जे एकूण संतुलन आहे ते बिघडतंय का, हा प्रश्न खरं तर त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे इथली वाहतूक व्यवस्था असो, इथली व्यवस्थित चांगल्या पद्धतीचं असणारं जे काही शहराची मांडणी आहे, शहराचं जे काही नियोजन आहे ते व्हायला हवं. जे काही प्लॅन्समध्ये रस्ते असतील, जे काही आराखड्यामध्ये रस्ते असतील, ते खरंच रस्ते व्यवस्थित पद्धतीनं चालू आहेत का, व्यवस्थित पद्धतीनं त्याची व्यवस्था आहे का, हे कुठंतरी लोकप्रतिनिधींनी तपासून पाहण्याची गरज आहे, प्रशासनानं तपासून पाहण्याची गरज आहे. आणि अशा सगळ्यामध्ये नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी त्या त्या गोष्टींचं नियोजन करणं ही खरं तर प्रचंड महत्वाची गोष्ट आहे. ट्रॅफिक पोलिसांचं काम हे शिस्त लावणं हे आहेच, प्रशासनाचं काम हे शिस्त लावणं हे आहेच, परंतु त्या सगळ्यामध्ये कुठंतरी आपल्याकडून नागरिकांना कसं सहाय्य होईल याचा विचार या शहरामध्ये होणं प्रचंड गरजेचं आहे. तो दुर्दैवानं विसंवादात दिसत असल्या कारणानं या ठिकाणी नागरिक सातत्यानं त्रस्त असताना आपल्याला दिसून येतात. दुसरा महत्वाचा जर मुद्दा त्यातला जर कोणता असेल तर बऱ्याच वेळा नव्या नव्या गोष्टी समोर येत असतात, नवे नवे प्लॅन्स समोर येत असतात आणि मग नवी बांधकामं, नवे रस्ते अशा सगळ्यामध्ये कुठंतरी वळवण्यात आलेली जी काही व्यवस्था आहे तर त्याच्यामध्ये त्याचं नियोजन व्यवस्थित न लागणं, नियोजन शून्यता त्याच्यामध्ये दिसून येतं, हे मात्र प्रचंड भयंकर होत राहतं. आणि मग अगदी शाळेत जाणाऱ्या लहान लेकरापासून ते सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या आमच्या वृद्ध आजी आजोबांपर्यंत सगळ्यांची जी मनस्थिती आहे ती याच्यामुळे कुठंतरी बिघडलेली दिसते. अशा सगळ्या वातावरणामध्ये आता ही नियोजन शून्यता थांबणार आहे का, हा प्रश्न नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित होतोय. आता या सगळ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपल्या सगळ्यांच्या दारामध्ये एक सुंदर असा जाहीरनामा येईल, जो सुंदर सजवलेला असेल. अशा सगळ्या जाहीरनाम्यावरती काही मुद्दे असतील, ते मुद्दे आपल्याला पुन्हा पाठीमागच्या निवडणुकीची आठवण करून देतील आणि मग पूर्णत्वाला गेलेल्या गोष्टी अशा पद्धतीनं पुढे येईल. पण माझा साधा प्रश्न आहे की जर फार पूर्वी एखादी वास्तू विकास करायची म्हणून उभारलेली असेल, एखादी पायाभूत सुविधा विकास करायचा म्हणून उभारू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं असेल आणि पुन्हा आता या पंचवार्षिकमध्ये पुन्हा विकास करायचा म्हणून तीच वास्तू पाडावी लागत असेल तर याला विकास म्हणायचं का? म्हणजे फार पूर्वीच्या काळामध्ये जर समजा एखादा पूल बांधला असेल तर तो पूल साधारणतः यावेळी नव्या सुविधेसाठी, एखाद्या नव्या सोयीसाठी जर तो पुन्हा पाडून पुन्हा त्या ठिकाणची सुविधा केली जात असेल आणि त्याच्यामुळं पुन्हा हे सगळे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना ट्रॅफिक कोंडीमध्ये अडकावं लागणार असेल तर या सगळ्याला विकास म्हणायचं का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असताना आपल्याला दिसतोय. शेवटी काय, जाहीरनामे येत राहतील, प्रश्न राहतील, परंतु सर्वसामान्य माणसांची होरपळ जर तशीच राहिली जाईल तर जसं नेत्यांची घराणेशाही असते, जसा नेत्यांचा एखाद्या मतदारसंघामध्ये घरोबा असतो, वारंवार त्याच आडनावाचा माणूस उभा राहतो, निवडून येतो आणि सातत्यानं राज्य करतो, अगदी त्या पद्धतीनं प्रश्नांची आडनावं आणि प्रश्नांची नावं तशीच जर राहणार असतील, प्रश्न तेच राहणार असतील तर मात्र आम्ही कोणत्या दिशेला निघालेलो आहोत हा प्रश्न प्रचंड मोठा आहे. या सगळ्या कालखंडामध्ये नेमकं काय दिसत असेल तर प्रशासन आणि शासन या सगळ्या यंत्रणेतली माणसं या सगळ्यांचा नसणारा समन्वय आणि नियोजन शून्यता हे सगळं याच्यामध्ये दिसतंय. तो शून्य हटवता येईल का यावरती आता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत किंवा या दृष्टीनं आता विचार करायला हवा. आपल्या बाजूनं नेमकं काय होईल हा प्रश्न आहे. चर्चा करणं आपल्या हातात आहे, पण या सगळ्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये हा समन्वय साधला जाईल आणि या सगळ्यामध्ये हे सगळे प्रश्न मिटले जातील हा आशावाद करायला आपल्याला काहीच हरकत नाही. शेवटी काय, आपण सगळेजण वेगवेगळ्या प्रश्नांची चर्चा या सगळ्या माध्यमातून करणार आहोतच, परंतु आमच्याकडून सुटलेले पण तुम्हाला वाटत असलेले असे काहीतरी प्रश्न नक्की असतील, ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, ज्यावरती आम्ही विचार करू, तुम्ही विचार कराल आणि आपण सगळे त्याच्यावरती चर्चा करू. हे सगळे प्रश्न जे आहेत ते प्रश्न नेमके तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं याबद्दलही आपलं मत कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले प्रश्न आपल्याला समजावेत यासाठी, आपल्यांना समजावेत यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.